Hello, good morning. तर आता वाजलेले आहेत 5. माझ्यासाठी तर गुड मॉर्निंग 5 वाजताच असते. तर मी रोज ह्याच टायमाला उठते 5 वाजता, कारण की डेली रुटीन असतं माझं हे. आणि मला टिफिन वगैरे बनवायचा असतो, मुलांचा लंच बॉक्स वगैरे असतो, त्यासाठी मला ह्याच टायमाला उठावं लागतं. आणि उठल्याबरोबर मी बेडवर थोडंसं, तर मला रात्री म्हणजे झोप पण माझी 1-1:30 वाजताच होते आणि सकाळी पण 5 वाजता उठायचं. त्यानंतर झोप तर डोळ्यात असते माझी, पण तसं मी दुपारी थोडंसं झोपून घेते आणि थोडा आराम होऊन जातो दुपारी माझा, पण मला ह्या टायमाला उठावंच लागतं. आणि तुम्हाला बाहेरचं थोडंसं दाखवते किती अंधार आहे, 5 वाजलेले आहेत. तर आता उठल्याबरोबर थोडंसं म्हणजे तोंडावर पाणी वगैरे मारेन, तोंड हातपाय तोंड धुणार आणि मग त्यानंतर जाईन मी किचनमध्ये. किचनमध्ये मला टिफिन बनवायचा आहे, तर तसं मी रात्री सर्व तयार करून ठेवते. रात्री म्हणजे जे सकाळी जेणेकरून आहे ना काही घाई गडबड व्हायला नको पाहिजे. आणि रात्री म्हणजे मला जर असं पराठा वगैरे बनवायचा असला ना, तर जसं मी बटाटे वगैरे उकळून ठेवते किंवा मला मेथीचा पराठा वगैरे तर मेथी वगैरे सोलून ठेवते. बरेचसे कामं मी रात्री करून घेते, सकाळी घाई गडबड नको व्हायला पाहिजे. तर आता इथे बनवत आहे मी आज आलू पराठा. सिंपल पद्धतीने बनवत आहे, काहीच त्यामध्ये टाकणार नाही. आणि मी चीज वगैरे पण टाकते कधी कधी, पण मुलांना सिंपलच आवडतो म्हणून मी तेच बनवते. आणि इथे मी आलू पराठा बनवते. तर आलू पराठा थोडीशी चटणी बनवणार आहे मी. इथे कांदे कापून घेतलेले आहेत, बटाटे मी तसे रात्रीच उकडून घेतले होते. तर आता मी ना साधी आपली जी चटणी असते ना बटाट्याची येल्लोवाली, ती चटणी बनवून घेणार आहे मी. तर जसं की तेल टाकलं आहे कढईमध्ये, मोहरी टाकले, जिरे टाकले आणि त्यानंतर थोडासा हळद, कढीपत्ता आणि बटाटे उकडलेले असतील तर ते स्मॅश करून टाकून घेणार आहे मी. मुलांचे स्कूल असते 6:30ला घरून निघतात ते, सॉरी 6:30ला आणि 6:25ला निघतात ते घरून. तशी तर त्यांची स्कूल बस 6:30ला येते, पण 5 मिनटं आधी जाऊन आम्ही उभं राहतो तिथे, जेणेकरून मग कसं बस लवकर पण येते, लेटही येते, त्याच्या भरोशी आपण काय बसायचं नाही. म्हणून मुलांना मी 6:25लाच खाली घेऊन जाते, तिकडे बसची आम्ही वाट पाहतो. आणि त्यानंतर मग इथे मी बटाट्याची चटणी बनवून घेतलेली आहे अशा पद्धतीने. खूप छान मग आलू पराठा बनतो. कोणी कोणी वेगळ्या पद्धतीने बनवतं, मी तर अशा पद्धतीने बनवते चटणी वगैरे तयार करून. आणि त्यानंतर मग मला आहे ना वाटत होतं की पूर्णपणे बटाटे आपले स्मॅश झालेले नाही, तर मी मी इथे पीठही मळून घेते आहे आलू पराठा बनवण्यासाठी. आणि जेवढं मला लागतं सकाळी तेवढंच मी करते, जास्त माझे करत पण फ्रेश बनवते पोरांनाही. आणि त्यानंतर इथे चवीनुसार मीठ आणि ते पीठ मळून घेणार आहे. आणि बघू शकता पीठही मळून घेतलेलं आहे. आता मी आलू पराठा बनवून घेते. ॲक्च्युली झालं कसं, मी एवढा मोठा पराठा बनवला होता तर मुलं म्हटलं एक पराठा खाणार, नंतर घरी आल्यावर जेवणच करणार नाही, तर त्यासाठी मी त्यांना एकच पराठा आणि खूप मोठासा पराठा बनवून दिला, एकामध्ये दोन भाग करून दिले. त्यानंतर त्यांना फ्रूट्स वगैरे पण दिले होते मी. मुलं मग बाकी पण सर्व खाते नाही तर मग पराठाच नुसता खाणार तर कंटाळा करणार, पूर्णपणे खाणार नाही आणि तो वेस्ट जाईल. त्याच्यासाठी मग मी एकच त्यांना मोठा पराठा त्याच्यामध्ये दोन भाग करून अर्धा अर्धा पराठा असं त्यांना टिफिनला दिला होता मी. आणि इथे मी तेल वगैरे लावून घेत आहे. तसं तर मी घी पण लावते, पण तेल माझ्या लक्षात राहिलं आणि तेलच लावून घेतलं आणि थोडंसं बटरही लावून घेतलं आहे. आणि खूप छान असा टेस्टी लागतो हा पराठा. ते बघू शकतात खूप मोठा दिसत आहे आणि मुलं तर बिलकुलच खाणार नाही पूर्ण एवढा. माझ्या मुलांचं तर माझे एवढा पराठा ते खाऊच शकत नाही, त्यांचे खूप नाटकं असतात. मी त्याच्या अर्धामधनं दिला तर खाल्ला तर खाल्ला. आणि इथे बघू शकता छान असा पराठा मी तयार करून घेतलेला आहे. आणि इथे माझे टिफिन वगैरे सर्व झालेलं आहे. तर इथे माझ्या मुलीची वेण्या घालून घेते आहे. तिच्या वेण्यामध्ये माझ्यासाठी सकाळी सकाळी खूप टाईम लागतो. कधी कधी वेणी घालत असताना आमची बस पण सुटून जाते, पण काय करणार आता, केस पण लांब आहेत तिचे. आणि आज तर तिची वेणी मी खालीच घातली आहे, कारण की आज ऑलरेडी उशीर झाला, तर एवढ्या लवकर उठूनही माझ्याकडनं म्हणजे आज लेट झालं होतं. तर ती बोलली की मम्मी खालीच.
बस आता आलेली आहे आणि मुलं आज गेले स्कूलमध्ये. आणि म्हटलं एवढं सुंदर असं वातावरण आहे, तर चला थोडंसं वॉक करूया, कारण की आता चालू झालेला आहे विंटर. इथून एक थोडासा मोठा राऊंड घेऊन घेते थोडासा. इथून खूप छान असं वाटते आणि थंडी फायनली आता असं वाटते विंटर चालू झालेला आहे आणि आता आहे ना थंडी वाजते, म्हणजे खूप असं थंडी हवा सुटलेली आहे. खूप छान वातावरण झालं आहे. तर म्हटलं आता एक फेरी थोडंसं सकाळी सकाळी म्हटलं वातावरण इतकं सुंदर आहे, थोडं वॉकिंग करून घेते आणि खूप फ्रेश वाटते. मुलांना सोडलं ते एक थोडासा राऊंड घेऊन घेते म्हटलं, तुम्हाला दाखवते मी इकडचं. हे बघा, कामं म्हणजे सर्वे तर नाही, पण मुलांचा टिफिन वगैरे करून मॉर्निंग वॉकला आले आणि खरंच इतकी थंडी हवा सुटलेली आहे ना, तर म्हणजे फायनली असं वाटते आता विंटर स्टार्ट झालेला आहे. तर थोडासा एक मोठा राऊंड घेते आणि घरी जाते, कारण की मला थंडी वाजते. आणि चला, हे बघा आमच्या इथलं गणपती मंदिर मी बऱ्याचदा व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं आहे. सिद्धिविनायक गणपती मंदिर आहे आमच्या इथलं. आता बंद आहे वाटतं ते 7, हां 7-1 वाजता. खूप योगा क्लासेस स्टार्ट करण्याचा विचार करते उद्यापासून. आमच्या इथली रुस्तमजी स्कूल.